जैतापूर येथे वीज पडल्याने 30 बकऱ्यांचा मृत्यू. आष्टी शहीद तालुक्यातील जैतापूर येथे शेतकऱ्यांच्या 30 बकऱ्या वीज पडल्याने जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी घडली आहे. तालुक्यात विजाच्या कडकडाटसह पाऊस पडला. त्याच दरम्यान जैतापूर लगत असलेला जटाशंकर शिवारात चराईला गेलेल्या 30 बकऱ्या जंगलात चरत असताना पाऊस सुरू झाला. अशातच यात परिसरात वीज पडली. अचानक पडलेल्या विजेमुळे या बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला. चारायला घेऊन गेलेले देवीदास उईके व विश्राम बोटरे, राहणार जैतापूर, या दोघांचे या घटनेतून प्राण वाचले. 30 बकऱ्यांचा मृत्यू झाल्याने बकरी मालकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या बकरी मालकांवर नैसर्गिक आपत्ती असून सदर घटनेची माहिती तहसील आष्टी तसेच पोलीस स्टेशन आष्टी यांना देण्यात आली आहे. घटनास्थळी तहसील कार्यालयाचे कर्मचारी पोहोचले. यावेळी पंचनामा करण्यात आला.